मित्रांनो, उत्तर प्रदेशच्या कानपूरमध्ये रस्त्याच्या मध्यभागी एक धक्कादायक घटना घडली आहे, ज्यात खूप जोरदार भांडण सुरू होतं. हे भांडण त्यावेळी सुरू झालं जेव्हा एका महिलेने तिच्या नवऱ्याला त्याच्या गर्लफ्रेंडसोबत रंगेहात पकडलं. ही भीषण भांडणाची घटना कॅमेऱ्यात कैद झाली असून आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. बायको आणि गर्लफ्रेंड रस्त्यावर सगळ्यांच्या समोर एकमेकांवर हल्ले करत आहेत. अहवालानुसार ही घटना कानपूरमधील नारवाल मोडजवळ घडली. महिलेने तिच्या नवऱ्याला त्याच्या गर्लफ्रेंडसोबत पाहिल्यावर तिने त्याला जाब विचारला. त्यानंतर त्यांच्यात वाद सुरू झाला. हा वाद वाढला आणि त्यानंतर जोरदार भांडण झाले. ही घटना एका उपस्थिताने कॅमेऱ्यात टिपली आहे. अहवालानुसार महिलेने आधीच आपल्या नवऱ्यावर अफेअर असल्यास संशय घेतला होता, जो खरा ठरला. बायकोला समोर पाहून नवरा आणि त्याची गर्लफ्रेंड हादरले. सुरुवातीला नवरा आणि बायकोमध्ये वाद झाला. नंतर नवऱ्याने भर रस्त्यात बायकोच्या कानाखाली मारली. त्यानंतर गर्लफ्रेंडने बायकोवर हल्ला केला. व्हिडिओमध्ये नवरा त्याच्या गर्लफ्रेंडला समर्थन करताना दिसतोय आणि बायकोला मारहाणही करायला लागतोय. रस्त्यावर दोघींची भांडण सुरू असताना तो गर्लफ्रेंडला तिला अजून मार, अजून मार असं ओरडताना दिसतोय. तिथं उपस्थित असलेले लोक नवऱ्याला हस्तक्षेप करून भांडण थांबवण्यास सांगत आहेत असं ऐकू येत आहे, कारण तो रस्त्याच्या कडेला उभा राहून हे सर्व बघत असतोय. नंतर नवऱ्याने भांडण थांबवण्याचा प्रयत्न केला, पण बायकोने त्याचं ऐकलं नाही आणि त्याला ढकलत राहिली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर ट्रू स्टोरी UP या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आला असून व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालेला आहे. अनेकांनी त्यावर भरभरून अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहे. एका माणसानं म्हटलेलं आहे, कसा माणूस आहे, बायको असतानाही असं करतात लोक. तर दुसऱ्याने म्हटलं आहे, चोर तो चोर, वरून शिना जोर. त्या बाईने अशा नालायक माणसापासून घटस्फोट घेतला पाहिजे. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घेता चॅनलला. मित्रांनो, धन्यवाद.